मतलब कि अभी देखिए, यहाँ पे ट्रैवल एजेंट से लेके होटेलियर सबका अभी ग्रूम हो रहा था कि हर एक का बिजनेस आ रहा था, हमें एक अच्छे इंटरेक्शन हो रहा था, लोगों के साथ एक्सप्लोर कर रहे थे कि एक अच्छे रिश्ते बन गए थे जो हम बहुत समय से ढूंढ रहे थे कि ऐसा होना चाहिए।
जी, जी. जी.
बट ये हम समझ रहे हैं कि हम कश्मीरियों की बदकिस्मती है। हम इन सबको माफी मांगते हैं, एक कश्मीर के नाते, एक कश्मीरियत के नाते हम इनसे माफी मांगते हैं जो ऐसा हाल हो रहा है।
काश्मीरमधल्या पर्यटन व्यवसायाशी संबंधित असणारा हा तरुण आहे. त्याची प्रतिक्रिया तुम्ही आता ऐकली आहे. खरं तर या दहशतवादी हल्ल्यामुळे आपण काय गमावणार आहोत याची प्रचिती त्याला आधीच आली आहे आणि त्यामुळेच या हल्ल्यामुळे आता या ठिकाणी जे नागरिक अडकलेले आहेत, पर्यटक अडकलेले आहेत, त्यांची मनापासून माफी मागताना तो दिसतोय. खरं तर काश्मीरला भारताचं नंदनवन म्हटलं जातं, पृथ्वीवरचा स्वर्ग असंही काश्मीरला संबोधलं जातं. काश्मीरची बहुतांश जनता ही पर्यटनावरच अवलंबून आहे, पण या दहशतवादी हल्ल्यामुळे आता या पर्यटन क्षेत्रावर मोठा परिणाम होणार आहे. हॉटेल्स, ट्रॅव्हल्स या सगळ्या क्षेत्रावर याचा मोठा परिणाम दिसून येणार आहे या पुढच्या काळामध्ये. ट्रॅव्हल असोसिएशनचे जे अध्यक्ष आहेत भन्साळी, ते नेमकं काय म्हणतायत ऐका.
दुसऱ्या बाजूला या हल्ल्यामुळे पर्यटनावर दूरगामी परिणाम होणार आहे, आमच्या व्यवसायावर परिणाम होणार आहे, पण तो आमच्यासाठी गौण आहे. आत्ता आमच्यासाठी देश प्रथम, आमचे पर्यटक यांची सुरक्षितता आणि आमच्या ग्राहकांची काळजी हे प्रायोरिटी आहे. आणि त्याच्यासाठी जे काही आम्हाला करावं लागेल ते सगळं आम्ही ह्या पुढेही करणार आहोत. आणि ठामपणे ह्या विरोधात आता आपल्याला सगळ्यांना सरकारबरोबर, देशाबरोबर उभं राहणं जरुरी आहे. ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जे ग्राहक आत्ता आमच्या टूरवर आहेत, ऑन टूर आहेत, तिथे पहिली प्रायोरिटी आम्ही त्यांना कॉन्फिडन्स देतोय, त्यांच्या घरच्यांना कॉन्फिडन्स देतोय आणि आम्ही मेक शुअर करतोय की ते सुरक्षित स्थळी आहेत आणि सुखरूपपणे त्यांना पुण्यात आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. ते करताना ते दोन अडचणी आहेत की येण्यासाठी जो by road Srinagar to Jammu highway आहे, नुकत्याच झालेल्या ढगफुटीमुळे, लँडस्लाईडमुळे रोड खचलेला आहे आणि त्याच्यामुळे त्या रोडवरनं येण्यासाठी थोडे लिमिटेशन्स आहेत. फ्लाईट बघायला गेले तर 40-50 फ्लाईट रोजच्या आहेत. रोजची कॅपॅसिटी साधारण 5-10 हजार लोकांना आणायची असेल आणि तिकडे जर 50,000 क्लायंट असतील आणि 50,000 क्लायंट जर एका दिवशी यायचं म्हटलं तर ते चॅलेंज आहे, ते पॉसिबल नाही आहे. आम्ही सरकारला विनंती केली आहे की तुम्ही फ्लाईटची फ्रिक्वेन्सी वाढवा, जेणेकरून जास्तीत जास्त ज्या पर्यटकांना तिकडनं यायचंय त्यांना आम्ही सुविधा देऊ शकतो. आम्ही कोणत्याही पर्यटकाला फोर्स करत नाहीये किंवा आम्ही सांगत नाही की तुम्ही थांबा किंवा काय करा. त्यांचा जो कम्फर्ट लेवल आहे त्यांच्या मर्जीप्रमाणे जे काही शक्य आहे आमच्याकडनं आम्ही प्रयत्न करतोय. त्याचप्रमाणे आम्ही सरकारला विनंती केलेली होती की अशा परिस्थितीमध्ये जे एअर तिकीटचे फेअर वाढलेले आहेत ते आवाजावी वाढलेले आहेत आणि अशा सिच्युएशनचा अनड्यू ॲडव्हान्टेज व्हायला नकोय आणि जो घेतला जातोय. पण मी सरकारचे आभार मानेल की त्यांनी आत्ता टेम्पररी ह्या पिरियडपुरतं तरी त्यांना इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. पण कधी कधी असं पण होतं की इन्स्ट्रक्शन देऊन पण त्यांची मनमानी चालू राहते, तर त्याच्यावर एक चाप लावणं जरुरी आहे आणि एक काहीतरी रेग्युलेशन्स आणणं जरुरी आहे जेणेकरून ग्राहकांना भुर्दंड पडणार नाही. तिसरी गोष्ट, काही लोक पॅनिक झालेली आहेत. डेफिनेटली त्या जागी मी पण असेल तर मी पण पॅनिक होणार आहे. बऱ्याचशा बातम्या आपण व्हॉट्सअपवर बघतो, काही बातम्या खऱ्या असतात, काही बातम्या फेक असतात आणि त्याच्यामुळे परिस्थिती जास्त पॅनिक होते. पण अशा स्थितीमध्ये आम्ही आमच्या लोकल टीम बरोबर सतत संपर्कात आहोत. ते आमच्या ग्राहकांबरोबर कंटिन्युअस संपर्कात असल्यामुळे थोडासा कॉन्फिडन्स लेवल इथल्या त्यांच्या नातेवाईकांना येतोय, कारण की तिथे कोणीतरी आहे आणि काळजी घेत आहे. हे करत असताना डेफिनेटली आमच्या व्यवसायावर परिणाम होणार आहे आणि होतोय. तो पण विषय आमच्यासाठी गौण आहे, कारण की आता आपल्याला एक साईडला ह्या सगळ्या गोष्टींना, ह्या भ्याड हल्ल्याला ज्यांचे जे मनसुबे आहेत ते उधळण्यासाठी आपल्याला आता अजून जोमाने काम करणं जरुरी आहे की तुम्ही ह्या हल्ल्याने आम्हाला काही फरक पडत नाही, आम्ही जे पूर्वी येत होतं त्याच्या दुपटीने आम्ही तिकडे येणार आहोत आणि काश्मीर आमचा आहे, ते भारताचं नंदनवन आहे आणि तो राहणार आहे. आणि ते करण्यासाठी जे सरकारचे प्रयत्न आहेत त्याच्यात हातात हात घालून प्रशासनाबरोबर आम्ही काम करू आणि will make sure की हिंदुस्थानाकडे कोणी वाकड्या नजरेने बघायची हिंमत नाही व्हायला पाहिजे. असा मेसेज आपल्या पर्यटनाच्या माध्यमातून आपण कसा देऊ शकतो त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो.
पर्यटनावर अवलंबून असणाऱ्या काश्मीरच्या स्थानिक नागरिकांना या दहशतवादी हल्ल्याचा फार मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. खरं तर मागच्या अनेक वर्षांमध्ये शांततापूर्ण वातावरणामुळे काश्मीरच्या पर्यटनाला चांगली चालना मिळाल्याचं चित्र दिसत होतं, पण आता या दहशतवादी हल्ल्यामुळे सारच काही गमावून बसलोय अशी भावना काश्मीरच्या स्थानिक नागरिकांमध्ये सुद्धा दिसून येते. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.